नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सीमाला मात्र आरतीचे आवाज ऐकू आल्यामुळे ती खूप घाबरते आणि घरामध्ये गोंधळ होतो. तेवढ्यात मात्र शशिकांत मुलांना सांगू लागतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तिला कसला तरी भास होत असणार आहे. तेव्हा मात्र आनंद म्हणतो, पण आपण जाऊन तर बघूया काय होत आहे. त्यानंतर मात्र आता शशिकांत म्हणतो, ए आईचा भक्त, तुला सांगितलं ना एकदा, काय नाही होते तिला, उगाच भास होत असेल आणि मी आहे ना, मी एवढं तिच्यासोबत असल्यावर कशाला घाबरायचे, जा तू जाऊन झोप. तर तेव्हा इकडे जान्हवी पण म्हणते, हो आपण जाऊन झोपूया, आता बाबा आहेत ना आई, तुम्ही काळजी करू नका, बाबा आहेत तुमच्यासोबत, चल आनंद आपण जाऊन झोपूया. असं म्हणून ती आनंदला आता घेऊन जात असते. तेवढ्यात आनंद म्हणतो, आई तरीही तुला काही लागलं तर मला आवाज दे, मी आहेच इथे, अजिबात घाबरू नको. तर तेव्हा आता सीमा म्हणते, हो ठीक आहे तुझा. त्यानंतर मात्र आता जान्हवी सुद्धा, आई काळजी करू नका, आता तुम्ही झोपा आणि आम्ही झोपतो, असं म्हणून तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता सीमा शशिकांतला विचारते, रमाच्या आईची तब्येत खूपच खराब असेल का हो? तेव्हा शशिकांत म्हणतो, काही माहीत नाही, आता मात्र जेव्हा अक्षय येईल तेव्हाच कळेल. आणि त्यामुळे आता शशिकांत पण तिथून निघून जातो. परंतु सीमा आता विचारतच असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अक्षय मात्र रमाला त्या घरामध्ये बघून खूप चिडतो आणि म्हणतो, तुझी हिंमतच कशी झाली रमाच्या घरात येऊन तिच्या गेटअपमध्ये राहण्याची. तेव्हा मात्र आता साईमध्ये पडतो आणि साई म्हणतो की अक्षय भाऊ चूक झाली ना, खरं तर ही रमा आहे. आणि असं म्हटल्यावर आता अक्षय पुन्हा त्याच्याकडे आश्चर्याने बघत असतो. इकडे रमा मात्र खूपच रडत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.